नमस्कार. यूट्यूबला बघा आलंय का? बघला दाखव बघल्या यूट्यूब. हम्म. एक आहे दूध पण पालघर नको टाकू. हे बघा, असे घरचे लोक घरचे लोक पण सबस्क्राईब नाही करत.
मला काय
हम्म.
युट्यूबला आहे का?
हम्म. तर आवाज येतोय मित्रांनो? तर बघू शकताय, हा आपला नाशिकमध्ये प्युअर गावठीचा असा फार्म आहे आणि हा जो आहे हा एखाद महिन्याने अंड्यावर येणारा पक्षी आहे. इकडे यासाठी फ्री रेंज हा आहे. अजून झाडं वगैरे लावायची आहेत. त्या साईडला दोन शेडचं काम चालू आहे. त्या साईडला जो दिसतोय तर तिकडे मोठा पक्षी आहे, ते तिथे अंडी चालू झाल्यात. आणि याच्यामध्ये इकडे झाडं पण लागवड केली आहे, त्याचबरोबर शेवगा लागवड केलेली आहे. तर अजून शेवगा इकडे आणलेला आहे. ठीक आहे. तर येत्या नऊ तारखेला आपल्या ह्या फार्मवर म्हणजे नाशिकच्या फार्मवर ट्रेनिंग होणार आहे. म्हणजे लोकांसाठी आपण हा फार्म ओपन करतोय बघण्यासाठी किंवा मग हे करण्यासाठी. चार्जेस असणार आहेत बघण्यासाठी, कारण कसं होतंय, येणारा व्यक्ती आल्यानंतर त्याच्यावर फवारणी करणं किंवा मग भरपूर अशा रिस्क असतात. तर ह्यासाठी आम्ही काय करतोय की ते चार्जेस ठेवणार आहेत. म्हणजे टाईमपासवाले जे लोक असतात, ज्यांना यायचं आहे, बघायचं आहे आणि निघून जायचं आहे, तर अशी कुठेतरी लोकं ती मग येत नाही. ज्यांना जेन्युन जे पर्सन आहेत, ज्यांना खरोखर ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, तर अशीच लोकं मग ह्या व्यवसायासाठी कुठेतरी काही शिकायला मिळतं का, तर हे बघण्यासाठी येतात. तर येत्या संडेला नऊ तारखेला हा फार्म आपण ओपन करतोय आणि ह्या ठिकाणी आपण ट्रेनिंग अरेंज केले आणि खूप कमी पैशामध्ये आपण इथे ट्रेनिंग ठेवणार आहेत. तर ज्यांना कोणाला ट्रेनिंग घ्यायची असेल, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर जे आहे त्यापासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर हा फार्म आहे आणि आरसूल जो रोड आहे त्यापासून जवळच असा फार्म आहे. तुम्ही इकडे बघताय तर आपल्या ही नेकेनेक आहे. त्याच्यानंतर तुम्ही तलंगांची क्वालिटी बघू शकता, कोंबड्याची क्वालिटी बघू शकता. हा नेकणेक आहे.
तलंगा बघू शकता. तर रात्री बसण्यासाठी ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे. इकडे ह्या पद्धतीने नियोजन आहे आणि पूर्णच्या पूर्ण तुम्ही बघताय तर ह्या प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत आणि ह्यांना चांगलं चांगलं खाद्य, खाद्याची भांडी भरलेली आहेत पूर्ण, बघू शकताय. तर पूर्ण लेयरचं फीड चालू आहे, म्हणजे लवकरात लवकर पक्षी चांगली ग्रोथ करेल. इकडे बघू शकताय उलट्या पिसांमध्ये खूप चांगले चांगले क्वालिटी आहे मित्रांनो. आणि पक्षी एकदम व्यवस्थित सुंदर असा पक्षी आहे, बसण्यासाठी या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे. तर ह्या गोष्टीसाठी आता काही प्रश्न घेऊयात. हाय करणार आहे सर आकाश साळुंखे, हाय. समयक सृष्टी, नमस्कार पाटील साहेब, नमस्कार. विजय डवले, नमस्कार पाटील साहेब, नमस्कार. आणि जाधव, सातारा ॲड पाठवा येणार आहे. साताऱ्याला येत्या सोळा तारखेला आहे. तर तुम्ही मला मेसेज करा सातारा म्हणून, तुम्हाला मी हे पाठवतो. खूप सोलापूर जिल्ह्यात ट्रेनिंग सुरू करा. सोलापूरमध्ये नाही आहे पण आपलं साताऱ्यामध्ये होणार आहे येत्या सोळा तारखेला. आता ह्या नऊ तारखेला आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणार आहे. तुम्ही बघता इकडे मस्त असे पक्षी आहेत आणि फ्रेश क्वालिटी तुम्हाला दिसते. दोनशे बाय तीसचं शेड आहे. प्रत्येक फार्मसाठी एक फ्री रेंज एरिया आहे. सर किती पैसे घेणार आहे ते तुम्ही मला मेसेज करा, तेव्हा सांगतो. आताच कसं सांगणार, खुलेआम सांगायच्या नसतात सगळ्या गोष्टी. चलो दुसरा शेड दाखवतो, कंपाऊंड दाखवतो आणि मग मी निघतो. इकडे दुसरा शेड तुम्हाला दिसत असेल तर दुसरा शेड, त्याचा हा पूर्ण फ्री रेंज. त्या फ्री रेंजमधून येण्यासाठी हा छोटा इथे गेट, अजून काम भरपूर आमचं बाकी आहे. इकडे प्रॉपर असं पूर्व पश्चिम शेड आहेत. खाली जवळपास चार पाच चार साडेचार फुटापर्यंत बांधकाम केलेलं आहे. पूर्ण शेडला विंचिंग आहेत, पडदे लावलेले आहेत. लवकरच इकडे फ्री रेंजमध्ये शेवगा वगैरे झाडं वगैरे लाग लागणार आहेत. पुढचे दोन शेड काम चालू आहे. त्याच्यानंतर इकडे बघाल तर बांधकाम आहे पाच फुटापर्यंत, जमिनीमध्ये अडीच फुटाचं बांधकाम आहे. त्याच्यानंतर इकडे सिमेंटच्या शीट लागलेले आहेत, हे सुद्धा काम चालू आहे. टोटल सहा एकरमध्ये काम चालू आहे. दोनशे बाय तीसचे टोटल शेड आहे चार. जवळपास आम्हाला इथे वीस हजार पक्षी करायचे आहेत. सर, प्रमाणपत्र दिलं जाईल का? प्रमाणपत्र दिलं जाईल, पण त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असणार आहेत. कारण कसं झालं आहे, <laughs> सगळ्यांना प्रमाणपत्र पाहिजे, पण प्रमाणपत्राचा फायदा काय होतो हे लोकांना समजतच नाही आहे. नुसतेच घेतायत प्रमाणपत्र द्या, प्रमाणपत्र द्या. प्रमाणपत्र घेऊन तुम्हाला तेवढं बेनिफिट नाही आहेत सांगायचं झालं तर. कारण तुमचं बॅकग्राऊंड कसं आहे बँकेमध्ये, तुमचं ट्रान्झॅक्शन कसं आहे, त्याच्यावर तुम्हाला बँक लोन देते. त्याच्यामुळं काय आहे की तुम्हाला त्या पद्धतीने नियोजन करायला लागणार आहे. ठीक आहे. तर आता इकडे बघताय तर हा पूर्ण असा एरिया आहे. हर्सुल रोड त्या साईडला आहे आणि पूर्ण ह्या पद्धतीने इकडे शेडचं नियोजन आहे. पक्षी बाहेर नको यायला म्हणून इकडे गेट अजून बनवायचं आहे. नॉर्मली जाळी मारलेली आहे आणि हा फ्री रेंज एरिया होणार आहे आणि एक एकरचा आहे फ्री रेंज एरिया आणि जवळपास दोनशे बाय तीसचा शेड असं पूर्ण हे नियोजन होणार आहे आणि ह्या पद्धतीने पूर्ण काम चालणार आहे. तर येत्या संडेला या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे. या ट्रेनिंगमध्ये आपण सर्व गोष्टी शिकणार आहेत. शेड, कंपाऊंड कसं असलं पाहिजे, खाद्य नियोजन, अंडी प्रोडक्शन, बऱ्याच गोष्टी, वॅक्सिनेशन, सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये शिकणार आहेत. तर नक्की या येत्या नऊ तारखेला.
माहिती निघालं लगेच.